Welcome all of you. सर्वांचे स्वागत आहे आपल्या या SD Academy या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये what is noun म्हणजे नाम म्हणजे काय, types of noun म्हणजे नामाचे प्रकार कोणते याबद्दल माहिती पाहणार आहोत. Noun म्हणजे नाम. प्रथम आपण याची व्याख्या पाहूया. Noun is the name of a person, a place, an animal or a thing. म्हणजे नाम म्हणजे एखाद्या वस्तूला, स्थळाला किंवा प्राण्याला संबोधण्यासाठी वापरलेला शब्द होय. Noun म्हणजे नाम हे आपल्याला माहीत आहे. त्याचा अर्थ समजून घेण्यासाठी एक सोपे उदाहरण पाहूया. जगामध्ये अशी एकही वस्तू, ठिकाण नाही की त्याला नाव नाही. आपण प्रत्येक वस्तूला, ठिकाणाला किंवा प्राण्याला काही ना काही नाव दिलेले आहे. थोडक्यात नाम म्हणजे नाव होय. For example, girl, boy, teacher, student, Komal, market, star, sun, blackboard, pen, man, etcetera. आता आपण types of noun म्हणजेच नामाचे प्रकार कोणकोणते ते पाहूया. वन, कॉमन noun म्हणजेच सामान्य नाम. टू, प्रॉपर noun म्हणजेच विशेष नाम. थ्री, कलेक्टिव्ह noun म्हणजेच समूहवाचक नाम. फोर, अबस्ट्रॅक्ट noun म्हणजेच भाववाचक नाम. फाईव्ह, मटेरियल noun म्हणजेच पदार्थवाचक नाम. हे मुख्य पाच प्रकार आहेत. याच्या व्यतिरिक्त आणखी चार प्रकार पुढीलप्रमाणे आपल्याला सांगता येतील. ए, काउंटेबल noun म्हणजेच मोजण्यायोग्य नाम. बी, अनकाउंटेबल noun म्हणजेच मोजता न येणारे नाम. सी, सिंग्युलर noun म्हणजेच एकवचनी नाम. डी, प्लुरल noun म्हणजेच अनेकवचनी नाम. असे एकूण नामाचे नऊ प्रकार आपण पाहणार आहोत. आता आपण यातील पहिला प्रकार पाहूया, कॉमन noun म्हणजेच सामान्य नाम. प्रथम आपण व्याख्या पाहूया. A common noun names a generic or non specific person, place, thing or idea. It is start from capital letter only while appearing at the beginning of a sentence. मराठीमध्ये व्याख्या पुढीलप्रमाणे आपल्याला करता येईल.
समान गुणधर्म दाखवणाऱ्या घटकातील प्रत्येक सदस्याला जे एकच नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. सामान्य नाम फक्त वाक्याच्या सुरुवातीला आले असल्यासच त्याची सुरुवात कॅपिटल लेटरने करावी. सामान्य नामाचा आपण ज्यावेळी उच्चार करतो त्यावेळी आपल्यासमोर एक घटक येत नाही. सामान्य नामाची काही उदाहरणे पाहूया, म्हणजे सामान्य नाम म्हणजे काय हे आणखी चांगल्या प्रकारे आपल्याला समजेल. For example, book, man, dog, city, girl, baby, tree, bird, village, boy, state, country, school, game, teacher, student, fruit, flower अशी अनेक उदाहरणे आपल्याला सांगता येतील. नाऊनचा दुसरा प्रकार पाहूया, प्रॉपर noun. प्रॉपर noun म्हणजे विशेष नाम. प्रथम आपण प्रॉपर नाऊनची व्याख्या पाहूया. A proper noun refer to the specific name of given any person, place, thing. म्हणजे विशिष्ट व्यक्तीला, स्थळाला, प्राण्याला, वस्तूला दिलेले नाम हे विशेष नाम असते. विशेष नामातून डोळ्यासमोर एकच घटक येतो. A proper noun always begin with capital letter. म्हणजे विशेष नाम वाक्यात कुठेही आले तरी त्याची सुरुवात ही कॅपिटल लेटरनेच करावी. प्रॉपर नाऊनची काही उदाहरणे पाहूया. मुंबई, महाराष्ट्र, इंडिया, चळे, राज, सीता, गीता, cricket, Pandharpur, earth, moon, Friday, etcetera. नाऊनचा पुढील प्रकार आहे कलेक्टिव्ह noun. कलेक्टिव्ह noun म्हणजे समूहवाचक नाम. प्रथम आपण व्याख्या पाहूया. A collective noun is a word referring to a collection of things taken as a whole. म्हणजेच एकाच जातीच्या किंवा समान असणाऱ्या अनेक व्यक्ती किंवा वस्तू यांच्या समुदायाचा एकत्रित उल्लेख ज्या शब्दाने केला जातो त्यास समूहवाचक नाम असे म्हणतात. For example, team. Team म्हणजे संघ. संघात एकापेक्षा अधिक व्यक्ती असतात. फॅमिली. फॅमिली म्हणजे कुटुंब. कुटुंबात एकापेक्षा अधिक व्यक्ती असतात. क्राऊड. क्राऊड म्हणजे गर्दी. गर्दीत एकापेक्षा अधिक व्यक्ती असतात.
Army, bunch, bundle, mob, flock, herd, committee, forest, etcetera. म्हणजे अशा नामातून एकापेक्षा जास्त व्यक्ती, वस्तू, प्राणी यांचा उल्लेख केलेला असतो. पुढील प्रकार आहे अबस्ट्रॅक्ट noun. अबस्ट्रॅक्ट noun म्हणजे भाववाचक नाम. प्रथम आपण अबस्ट्रॅक्ट नाऊनची व्याख्या पाहूया. These nouns express ideas, concepts or qualities that cannot be seen or experienced. We cannot see, hear, touch, taste or smell these concepts. म्हणजे जे घटक आपण कधीही डोळ्यांनी पाहू शकत नाही, त्यांना हात लावू शकत नाही, ज्याची चव घेऊ शकत नाही, ऐकू शकत नाही, त्यांचा वास घेऊ शकत नाही, अशा कल्पनेने मांडलेल्या घटकांना भाववाचक नाम असे म्हणतात. उदाहरण पाहूया. हॅपी. हॅपी म्हणजे आनंदी. यास आपण स्पर्श करू शकत नाही किंवा पाहू शकत नाही. फ्रीडम. फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्य. यालाही आपण स्पर्श करू शकत नाही किंवा आपण पाहू शकत नाही. याचप्रमाणे beauty, love, feeling, joy, wisdom, idea, fear, truth, hope, kindness, anger, poverty, sleep, etcetera यातील कोणत्याही नामाला आपण स्पर्श करू शकत नाही किंवा पाहू शकत नाही. अशी अनेक उदाहरणे आपल्याला पाहता येतील. पुढील प्रकार आहे मटेरियल noun. मटेरियल noun म्हणजे पदार्थवाचक नाम. प्रथम आपण याची व्याख्या पाहूया. A material noun is a word used to describe an object that can be perceived by the senses. म्हणजे लिटर, मीटर किंवा किलोग्रॅममध्ये मोजल्या जाणाऱ्या घटकांच्या नावांना पदार्थवाचक नाम असे म्हणतात. For example, wood, tea, gas, soil, steel, salt, milk, water, cement, ghee, gold, glass, rice, oil, silver, clothes, meat, etcetera. पुढील प्रकार आहे काउंटेबल noun. काउंटेबल noun म्हणजे मोजण्यायोग्य नाम. प्रथम व्याख्या पाहूया. Countable nouns are for things we can count using numbers. म्हणजेच संख्येत मोजता येणाऱ्या नामांना मोजण्यायोग्य नाम असे म्हणतात. संख्येत म्हणजे 1, 2, 3, 4 अशा स्वरूपात मोजता येणारी नामे. For example, pen.
आपण पेन, एक पेन, दोन पेन, तीन पेन, चार पेन असे मोजू शकतो. बुक, बुक म्हणजे पुस्तक. पुस्तक आपण एक पुस्तक, दोन पुस्तके, तीन पुस्तके, चार पुस्तके असे मोजू शकतो. त्याचप्रमाणे apple, tree, chalk, chair, flower, egg, girl, boy, dog, box, table etcetera ही सर्व नामे आपण एक, दोन, तीन अशा स्वरूपात मोजू शकतो. म्हणून यांना काउंटेबल noun म्हणजेच मोजण्यायोग्य नाम असे म्हणतात. पुढील प्रकार आहे अनकाउंटेबल noun. अनकाउंटेबल noun म्हणजे मोजता न येणारे नाम. प्रथम आपण याची व्याख्या पाहूया. Uncountable noun are for things that we cannot count with number. म्हणजेच संख्येत न मोजता येणाऱ्या नामांना मोजता न येणारे नाम असे म्हणतात. संख्येत म्हणजे एक, दोन, तीन अशा स्वरूपात ज्या गोष्टी आपण मोजू शकत नाही त्यांना आपण अनकाउंटेबल noun असे म्हणतो. फॉर एक्झाम्पल, साल्ट म्हणजे मीठ. मीठ आपण एक मीठ, दोन मीठ, तीन मीठ अशा स्वरूपात मोजत नाही. नेक्स्ट, शुगर म्हणजे साखर. साखर पण आपण एक साखर, दोन साखर, तीन साखर असे मोजत नाही. अँगर, अँगर म्हणजे राग. राग पण आपण एक राग, दोन राग, तीन राग असे मोजत नाही. त्याचप्रमाणे milk, rain, rice, money, fun, knowledge, water, fire, oil. पुढील प्रकार आहे सिंग्युलर noun. सिंग्युलर noun म्हणजे एकवचनी नाम. प्रथम आपण याची व्याख्या पाहूया. A singular noun is a noun that refers to only one person, place, thing or idea. म्हणजे ज्या नामातून एकाच व्यक्तीचा, स्थळाचा, वस्तूचा बोध होतो अशा नामांना एकवचनी नाम असे म्हणतात. For example, girl, boy, pen, game, teacher, student, school, flower, cow, cat. Girl म्हटल्यानंतर आपल्यासमोर एकच मुलगी दिसते. बॉय म्हटल्यानंतर आपल्यासमोर एकच मुलगा दिसतो. पेन म्हटल्यानंतर आपल्यासमोर एकच पेन दिसतो. टीचर म्हटल्यानंतर आपल्यासमोर एक शिक्षक दिसतो. यामधून आपल्याला एकाच व्यक्तीचा, वस्तूचा, प्राण्याचा बोध होत असतो.
पुढील प्रकार आहे प्लुरल noun. प्लुरल noun म्हणजे अनेकवचनी नाम. प्रथम आपण व्याख्या पाहूया. A plural noun is a noun that refers to more than one person, place, thing or idea. म्हणजे ज्या नामातून एकापेक्षा अधिक व्यक्तीचा, स्थळाचा, वस्तूचा बोध होतो, अशा नामांना अनेकवचनी नाम असे म्हणतात. For example, girls, boys, pens, games, teachers, students, schools, flowers, cows, cats. या ठिकाणी गर्ल्स म्हटल्यानंतर आपल्यासमोर एकापेक्षा अधिक मुली दिसतात. बॉईज म्हटल्यानंतर एकापेक्षा जास्त मुले दिसतात. पेन्स म्हटल्यानंतर आपल्यासमोर जास्त पेन दिसतात. टीचर्स म्हटल्यानंतर आपल्यासमोर एकापेक्षा जास्त शिक्षक दिसतात. अनेकवचनी नामातून आपल्याला एकापेक्षा अधिक व्यक्तींचा, वस्तूंचा, प्राण्यांचा बोध होत असतो.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर चॅनलला नवीन असाल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन घंटी नक्की दाबा. Thank you.